धर्म ही अत्यंत गंभीर आणि खाजगी बाब आहे, त्याच्यावरती आपण काही बोलू शकत नाही. आणि भारतीय राज्यघटनेतील 25व्या कलमानुसार प्रत्येकाला आपला धर्म जोपासण्याचा, त्याचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु हे करत असताना इतरांच्या कुठल्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, असं भारतीय संविधान सांगते. या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा विचार करायला जातो, जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी प्रतिमंदिर तयार केले आहे ठाण्यामध्ये आणि या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचा नेमकाच कार्यक्रम संपन्न झाला, लोकार्पण सोहळा संपन्न झाला आणि या लोकार्पण सोहळ्याला पुरोगामी नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ख्याती आहे असे शरद पवार साहेब जितेंद्र आव्हाड यांच्या निमंत्रणावरून त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आता मुद्दा आपला असा आहे की जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी यांचे मंदिर का निर्माण केले हा आपला प्रश्न नाही, तर या देशामध्ये आपण पाहतोय पुरोगामी आणि प्रतिगामी अशा दोन भूमिका आहेत, दोन विचारधारा आहेत आणि प्रतिगामी हे खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की आस्तिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहूयात आणि पुरोगामी हे नास्तिक म्हणून जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की जुन्या प्रथा परंपरेला मानणारा हा प्रतिगामी असेल आणि पुरोगामी हा नव्या विचारधारेला मानणारा, स्वीकारणारा हा पुरोगामी असेल. तर आत्ता आपल्या लक्षात येईल की या सर्व पार्श्वभूमीवर नेमकं युवकांनी काय करायचं आणि जितेंद्र आव्हाडांच्या या तुळजाभवानी मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि एकूण यांच्या पुरोगामित्वाची भूमिका आणि महाराष्ट्रातलं राजकारण या विषयांना आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकतंच आपण पाहतोय की जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यामध्ये तुळजाभवानीचे प्रति मंदिर स्थापन केलेले आहे आणि या स्थापना सोहळ्याला आणि लोकार्पण सोहळ्याला जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार साहेबांना निमंत्रित केलेले होते आणि म्हणून आपण पाहतोय की शरद पवार साहेब या सोहळ्याला उपस्थित राहिले. आता पुन्हा असा प्रश्न पडतो की एकीकडे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे आणि धर्मावरती प्रचंड टीका करणारे जितेंद्र आव्हाड साहेब आपण पाहतोय की ब्राह्मणवादावरती टीका करत असतात, ते कायम टीका करत असतात आणि मग एकीकडे स्वतःला पुरोगामी म्हणायचं, एकीकडे भटा ब्राह्मणांना शिव्या घालायच्या, दुसरीकडे मात्र भटा ब्राह्मणांच्या पोटाची व्यवस्था करायची, असा आरोप त्यांच्यावरती सोशल मीडियामधून होतो. म्हणजे याच्यावरती युवकांनी काय भूमिका घेतली पाहिजे? कारण युवक जेव्हा आपण पाहतोय की बऱ्याच वेळा पुरोगामित्वाच्या नावाखाली अनेक युवक हे थेट एखाद्या जातीला, धर्माला शिव्या घालत असतात, त्यांच्याबद्दल जे काही विधानं युवक करत असतात, अशा युवकांनी या पुरोगामित्वापासून सावध झालं पाहिजे. कारण हे सर्व राजकारण असतं. कारण आपण आपल्या लक्षात येते की एकीकडे स्वतःला मी नास्तिक आहे म्हणणारे, स्वतःला पुरोगामी समजणारे शरद पवार साहेब हे थेट जाऊन या तुळजाभवानी मंदिराचं, म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून आपण जिच्याकडे पाहतो, अशा आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला स्वतः शरद पवार हजर राहतात आणि त्याचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न होतो. यावरून एक युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याच राजकीय नेत्याला धर्माचं, पुरोगामित्वाचं, प्रतिगामित्वाचं कशाचंच काही देणं घेणं नसते. त्यांच्या नजरेसमोर फक्त सत्ता असते. आणि म्हणून पुरोगामित्वाच्या नावाखाली ज्या पद्धतीने युवकांची माथे महाराष्ट्रामध्ये भडकवली जातात, अशा लोकांपासून खरं तर पुरोगामी लोकांनी सावध झालं पाहिजे, युवकांनी सावध झालं पाहिजे. कारण पुरोगामित्वाचं ढोंग करून अनेकांना आपल्याकडे कशी त्यांची मतं डायव्हर्ट करता येतील अशी जी काही भूमिका काही लोकांची असते, त्या भूमिकेला खरं तर युवकांनी चांगल्या पद्धतीने अभ्यासून त्या भूमिकेकडे पाहिलं पाहिजे. कारण आपण पाहतो की जितेंद्र आव्हाड हे कायम ब्राह्मण्यवादाच्या विरोधामध्ये असतात, सतत ते भट ब्राह्मणांना शिव्या घालत असतात, त्यांची चर्चेतून आपण पाहतो आक्रमक नेते आहेत. आणि मग या नेत्यानं जेव्हा पुरोगामी महाराष्ट्राच्या पुरोगामी नेत्याला कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या प्रतिमंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला बोलवलं आणि हाही नेता तिथे मोठ्या आनंदाने जातो आणि ते म्हणतात की माझ्या विठ्ठलाच्या हस्ते माझ्या या मंदिराचं मी लोकार्पण करत आहे. आता हा जो काही प्रकार आहे की जी लोक, जी युवक मंडळी अशा नेत्यांवरती विश्वास ठेवून पुरोगामित्वाची गोडवे गातात आणि नास्तिकतेचे गोडवे गातात आणि दुसरीकडे मात्र हा माझ्या भावनेचा, श्रद्धेचा, आस्थेचा प्रश्न आहे म्हणून मंदिरं निर्माण करतात, खरं तर ही मोठी शोकांतिका आहे, ही अभ्यासण्यासारखी गोष्ट आहे. आणि नेमकं काय चाललंय महाराष्ट्रामध्ये हे देखील इथल्या स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण ढोंगी पुरोगाम्यांचं पीक हल्ली फार मोठ्या प्रमाणात आलंय आणि म्हणून प्रतिगाम्यांच्या विरोधामध्ये पुरोगाम्यांचा वापर करायचा हा कार्यक्रम ढोंगी पुरोगाम्यांचा आहे आणि म्हणून अशा ढोंगी पुरोगाम्यांपासून लोकांनी सावध झालं पाहिजे. खरं तर पुरोगामी आणि प्रतिगामी ह्या दोन बाजू बघितल्यानंतर त्याचा थेट आणि स्पष्ट मी उल्लेख आता केला असा की नास्तिक आणि आस्तिक, म्हणजे जो आस्तिक आहे, स्वाभाविक आहे, तो प्रतिगामित्वाला मानतो, परंपरेला मानतो. जो नास्तिक आहे तो ह्या सगळ्या गोष्टी नाकारतो आणि थेट नवं काय तो स्वीकारत असतो. आणि मग अशा वेळी स्वतःला पुरोगामी समजणारे पुरोगामी नेते शरद पवार साहेब असतील किंवा जितेंद्र आव्हाड साहेब असतील, या नेत्यांनी ज्या पद्धतीने तुळजाभवानी मंदिराची प्रतिष्ठापना केली, आता छानपैकी या ठिकाणी ज्या ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आव्हाड साहेब बोलतात अशांना त्या ठिकाणी त्यांनी पुजारी म्हणून नेमावं, जेणेकरून त्यांचं पुरोगामित्व सिद्ध होणार आहे. हा जो काही ढोंगीपणा आहे, म्हणजे मी फक्त आव्हाड साहेबांबद्दलच बोलत नाही, पवार साहेबांबद्दल बोलत नाही, मी प्रतिगाम्यांबद्दल देखील तेच सांगत आहे की प्रतिगाम्यांची देखील हीच भूमिका आहे. त्यांचंही प्रतिगामित्व काय त्यांना देणं घेणं नसतं, त्यांना काही धर्माचं हिंदुत्वाचं काय देणं घेणं नसते, ते फक्त त्यांचा राजकीय अजेंडा चालवत असतात. तसेच पुरोगामी स्वतःला म्हणून घेणारे सुद्धा असले ढोंगी पुरोगामी हे राजकीय अजेंडा चालवत आहेत, हे युवकांनी लक्षात घ्यावं. एवढाच काय तो हेतू या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा आहे. आणि मग आपल्याला लक्षात येईल की पवार साहेब स्वतःला नेहमी आपण पाहतो की बऱ्याच वेळा मध्यंतरी आपण पाहिलं असेल की एका प्रोग्राममध्ये सुप्रियाताई सुळेंनी पुणेरी पगडी नाकारली, कुठेतरी मी देवाला मानत नाही किंवा मी कुठेतरी नास्तिक आहे, अशा अनेक भूमिका घेऊन मी किती धर्मनिरपेक्ष आहे, मी किती पुरोगामी आहे, असं जेव्हा स्वतःला म्हणवणारे पवार साहेब असतील ते त्या लोकार्पण सोहळ्याला आवर्जून उपस्थित असतात. बरं, या ठिकाणी आव्हाड साहेबांचं मोठं म्हणजे हसावं का रडावं हाच प्रश्न आहे, कारण आव्हाड साहेब ज्या पोशाखामध्ये आहेत तो पोशाखच मुळामध्ये या सनातन धर्माचा किंवा या जे स्वतःला धर्ममार्तंड जे समजतात, जे धर्माचे ठेकेदार समजतात, ज्यांच्यावर कायम टीका आव्हाड साहेब करतात, असा पोशाख घालून तिथे आव्हाड साहेब पूजा करताना आपण पाहतोय. म्हणजे काय तर स्वतःला फार मोठं पुरोगामी समजायचं आणि इकडे मात्र जे प्रतिगामित्वाला खतपाणी घालणारे कार्यक्रम आहेत ते राबवायचे, असा काही अजेंडा या ढोंगी लोकांचा आहे. अशा लोकांपासून खऱ्या अर्थानं पुरोगामी युवकांनी खऱ्या अर्थानं सावध झालं पाहिजे आणि हे वारंवार लोकांना सांगितलं पाहिजे की नेमकं काय चाललंय. आणि म्हणून आपण पाहतोय की तिथे आव्हाड साहेब म्हणतात की माझ्या विठ्ठलाच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा होतो याचा मला आनंद आहे. आता एक मोठी शोकांतिका आहे, एकीकडे ब्राह्मणवादाला ब्राह्मण्यवादाला प्रचंड विरोध करायचा, टीका टिप्पणी करायची, दुसरीकडे मात्र त्याला खतपाणी घालायचं आणि पुन्हा पुरोगामी लोकांना सोबत घेऊन म्हणायचं की मी किती मोठा पुरोगामी आहे, माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम सर्वाधिक आहेत, तेवढेच माझ्या मतदारसंघामध्ये हिंदू देखील आहेत, दोघंही मला लीड देतात. ही जी काही राजकीय खेळी आहे ही राजकीय खेळी खरं तर युवकांनी लक्षात घेतली पाहिजे, कारण मंदिर मस्जिदीचा वाद हे दोन्ही कडील मंडळी फार चांगल्या प्रकारे तेवत ठेवतात, पेटवत ठेवतात, कारण प्रतिगाम्यालाही तेच पाहिजे असते आणि असल्या ढोंगी पुरोगाम्यांनाही तेच पाहिजे असते. आणि म्हणून या वादातून आपण थोडंसं दूर झालं पाहिजे स्वतःला. आणि विशेष म्हणजे आव्हाड साहेब स्वतःला आंबेडकरवादी समजतात, स्वतःला फुले शाहू आंबेडकरवादी समजतात. नव्हे नव्हे तर मी फुले शाहू आंबेडकरांचा वारसदार आहे असे आव्हाड साहेब सांगतात. दुसरीकडे पवार साहेब देखील तेच सांगतात, परंतु आपली कृती मात्र टोटल पुरोगामी आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेच्या विरोधामध्ये करतात. ही खरं तर बाब जनतेने लक्षात घ्यावी की नेमकं चाललंय काय. स्वतःला आंबेडकरवादी म्हणायचं, फुलेवादी म्हणायचं, शाहूवादी म्हणायचं आणि त्यांच्या विचारधारेच्या विरोधात जाऊन असले जे काही नाटकं सुरू आहेत. ही नाटकं खरं तर या ढोंगी पुरोगाम्यांचे इथल्या युवकांनी लक्षात घेतले पाहिजे. यांच्या सांगण्यावरून कुठल्याही समुदायाला टार्गेट करणे किंवा आम्ही कसे पुरोगामी आहोत, महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना नव्हे देशातल्या ब्राह्मणांना शिव्या घातल्या, टीका केल्या म्हणजे आम्ही फार मोठे पुरोगामी आहोत, असाही बऱ्याच वेळा युवकांचा एक समज बनतो. आणि अशा वेळी आपण एखाद्या समुदायाला आपण टार्गेट करतो, हे फक्त एखाद्या असल्या ढोंगी पुरोगाम्याच्या सांगण्यावरून करतोय काय, याचा देखील शोध आपण घेतला पाहिजे. याच्या पाठीमागची भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. आता इथे आपल्या लक्षात येईल की आव्हाड साहेब पुढे म्हणतात की आमचं हे मंदिर जवळपास 500 वर्ष टिकणारं मंदिर आहे, असा अंदाज अनेक इंजिनियर आणि अनेक बांधकाम तज्ज्ञांनी सांगितलेला आहे की हे मंदिर जे आहेत अशा पद्धतीने बांधकाम केलेलं आहे की 500 वर्ष टिकणार आहे. एकीकडे तुम्ही पुरोगामी स्वतःला म्हणायचं, एकीकडे फुले शाहू आंबेडकरवादी म्हणायचं, दुसरीकडे मंदिरांची निर्मिती करायची आणि दुसरीकडे मी प्रतिगामी नाही, मी कसा पुरोगामी आहे सांगायचं, पुन्हा ब्राह्मणांवर टीका करायची, त्यांना ते कसे धर्ममार्तंड आहेत, ते कसे ठेकेदार आहेत, ते कसे इथलं बहुजनांचं शोषण करत आहेत, असा वाद मांडायचा. खरं तर बहुजन हिताय बहुजन सुखाय ही बुद्धापासूनची जी परंपरा आहे, जी शाहूराजांच्या संस्थानिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय संकल्पना राबवली आणि मग इकडं सांगायचं की मी या रयतेचा वाली आहे, मी बहुजन हिताय बहुजन सुखायचा नारा घेऊन पुढे चाललोय, मी बहुजनांच्या कल्याणासाठी झगडतोय, आणि अशा वेळी मात्र मंदिरांची निर्मिती करायची आणि अशा मंदिरांची निर्मिती करायची 500-500 वर्ष टिकणार आहे. काही हरकत नाही, त्यांच्या धार्मिक भावना आपला दुखवायच्या नाहीत. मी सुरुवातीला सांगितलं की संविधान त्यांना ते अधिकार देते, परंतु मग इतरांवर टीका का करायची? ती टीका करू नये आपलं स्पष्ट मत आहे. त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. आणि त्यांच्याकडं तशी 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 खूप माया आहे, त्या मायेच्या माध्यमात त्यांनी हे उभं केलं असेल हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी का उभं केलं असं आपलं अजिबात म्हणायचं नाही. मग आपल्या त्याच्यात फरक काय असणार आहे? त्यांनी सर्व उभं करावं, परंतु इथल्या युवकांना मी कसा पुरोगामी आहे, मी कसा आंबेडकरवादी आहे, मी कसा फुले शाहू आंबेडकरांना मानणार आहे, मी कसा बहुजनवादी आहे, हे मात्र पवार साहेबांनी आणि आव्हाड साहेबांनी हे जनतेला सांगू नये. त्यांनी जनतेला अशा प्रकारात गुंतवू नये आणि उगीचच लोकां एकमेकाच्या विरोधामध्ये इथल्या युवकांना उभं करू नये. यासाठी उभं करू नये कारण एकीकडे ब्राह्मणांचा ब्राह्मण्यवादाचा विरोध करायचा आणि दुसरीकडे मात्र त्या कृती करायच्या, हे खरं तर आंबेडकरवादात बसते का हा खरा प्रश्न इथे आहे. हा फुले शाहू आंबेडकरवादामध्ये बसणारा आहे का, तर अजिबात नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या युवकांनी या सगळ्या गोष्टी ह्या सांभाळून पावलं टाकले पाहिजे, कारण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी वादही पेटण्याच्या मार्गावर आहे, नव्हे नव्हे तर पेटलेला आहे. अशा प्रसंगी युवकांनी एक भूमिका घेतली पाहिजे, कारण इथे पाहतोय आपण स्वतःला पुरोगामी समजणारे महाराष्ट्रातले अनेक नेते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इकडे स्वतःला पुरोगामी समजणारे जे नेते आहेत, हे नेते मुळात ढोंगी आहेत, हे त्यांच्या वारंवार कृतीवरून दिसून येते. अशा ढोंगी नेत्यांपासून इथल्या युवकांनी सावधान राहिलं पाहिजे. कोणाच्याही सांगण्यावरून कुठलाही इथे वाद होऊ नये याची आपण दक्षता घेतली पाहिजे. कारण आव्हाड साहेब पुढे म्हणतात की माझ्या हातून हे देवीनंच कार्य घडवून आणलेलं आहे. आता आस्थेचा भाग आहे, त्यांची श्रद्धा आहे, ही गोष्ट वेगळी, ही असावीच. परंतु मी जे काही हे मंदिर बांधले ते माझ्या हातून देवीनं करून घेतलंय, म्हणजे यांच्यामध्ये आणि त्या पोपमध्ये काय फरक आहे? जे पोप किंवा धर्ममार्तंड किंवा धर्मगुरू म्हणतात की आम्हाला ईश्वरानं तुमच्यावर राज्य करण्यासाठी पाठवलेलं आहे, असं जे पोप आणि धर्मगुरू म्हणत होते, नेमकं हे राजकारणी असंच म्हणत आहेत की हे जे काही मंदिर मी बांधलेलं आहे हे देवीनेच माझ्याकडून करून घेतलं, हे देवीनेच मला माझ्यामध्ये तिची इच्छा होती आणि देवीची इच्छा पूर्ण करायला तिनं माझ्या हातून ते करून घेतलं, असं जे काही म्हणायचे त्या पोपमध्ये आणि असल्या या ढोंगी पुरोगामी राजकारण्यामध्ये काय फरक आहे हे देखील आपण पाहणं तितकंच गरजेचं आहे. आव्हाड साहेबांचा नेहमी ब्राह्मणवादाला, ब्राह्मण्यवादाला विरोध असतो आणि कायम ते विरोध करतात. आणि असा विरोध करत असताना आपण पाहतोय की त्यांचं जे काही राजकारण आहे ते राजकारण हिंदू, मुस्लिम ह्या सगळ्याच राजकारण हे चालू आहे. म्हणजे अगदी भाजप असेल किंवा महायुती असू द्या की इकडं हे सगळे पुरोगामी स्वतःला समजणारे नेते असू द्या, प्रत्येक राजकारणी आपला एक अजेंडा समोर ठेवून काम करत असतो. आणि म्हणून आपण पाहिलंय की औरंगजेबाच्या कबरीचं रक्षण करण्याची भाषा, समर्थन करण्याची भाषा याच ठिकाणी होते. आणि दुसरीकडे मात्र आपण पाहतोय की अशा पद्धतीने एका धर्माला, एका समुदायाला टार्गेट करण्याचं कामच स्वतःला पुरोगामी समजून हे लोक करत असतात. आणि म्हणून धर्म, आस्था आणि राजकारण ह्या तीन गोष्टी खरं तर युवकांनी समजून घ्याव्यात. धर्म आला की तिथे स्वाभाविक आहे श्रद्धा आली, श्रद्धा आली की आस्था, आस्था आली की मग ते अंधश्रद्धा वगैरे ह्या सगळ्या एका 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 एकाने येत असतात. परंतु हे सर्व येत असताना आपला मुद्दाच आज आहे, प्रत्येकाने आपला धर्म पाळावा, त्यांनी धर्माची मंदिरं उभी करावी, त्यात आपलं काही देणं घेणं नाही. परंतु मी कसा पुरोगामी आहे, मी कसा फुले शाहू आंबेडकरवादी आहे, हे मात्र कुठल्या या असल्या ढोंगी लोकांनी सांगू नये. कारण ते पुरोगामित्व त्यांचं त्यांच्या व्याख्येमध्ये, त्यांच्या त्या डेफिनेशनमध्ये, त्यांच्या पुरोगामीवादामध्ये बसत नाही. ते मात्र सांगणं बंद करावं आणि असंख्य मंदिरं स्थापन करावीत आणि पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन करावं, यात आपला काही त्याच्यामध्ये आपला विरोध नाही. परंतु फुले शाहू आंबेडकर यांच्या वादामध्ये हे असली ढोंग बसतात का, याचा देखील विचार जनतेने करावा. धर्म ही व्यक्तिगत आणि खाजगी बाब आहे, ती गंभीर आहे, हे लक्षात ठेवून आणि त्यांच्या स्वातंत्र्याचा विचार करून पुरोगामित्वाच्या नावाखाली असला बाजार उभा करणं हे खरं तर या ढोंगी पुरोगाम्यांना शोभत नाही. आणि म्हणून अशा लोकांपासून सर्वसामान्य जनतेनं आणि युवकांनी सावध होणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.